हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण फरसबीची भाजी बनवणार आहोत. एक पाव फरसबी घेतला आहे बारीक करून, मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे बारीक करून, मध्यम आकाराचा कांदा बारीक केलेला, 5 हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या, 3 कढीपत्त्याचे पाने, 3 लसूण पाकळ्या बारीक, अर्धा टोमॅटो बारीक केलेला, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी एक चिमूटभर हिंग. आता बनवायला घेऊया आपण. हे पहा, तेल टाकतोय आपण, 2 चमचे तेल. तेल तापलं आपलं, तेलही मस्त गरम झालं आहे. त्यानंतर टाकूया ही आपलं मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकले. ते तडतडलं की त्यामध्ये टाकूया चिमूटभर हिंग, कांदा, परतून घेऊया याला. मऊ होत तर परतून घेऊया याला कांद्याला. कांदाही छान मऊ झालाय. त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकूया, टोमॅटो, कढीपत्ता आणि मिरची हेही परतून घेऊया. याला हे 2 मिनिटं शिजून घेऊया आपण. हेही छान परतून झालं आहे आपलं. त्यामध्ये हळद आणि मीठ हे घालूया. हेही परतून घेऊया. मी तिखट, मी लाल लाल नाही बनवत ना फरसबी, म्हणून त्यामुळे मी मिरच्या घालून बनवत आहे पिवळी फरसबी. ह्याच्यात घालूया. आणि बटाटा. ही भाजी फक्त वाफेवरच शिजवून घ्यायची, पाणी नाही घालायचं. चपातीशी भाकरीशी खूपच छान लागते आणि साधी आणि सोपी, झटपट होणारी फरसबी. आता हिला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. खूप वेळ नाही लागत तिला, 10 मिनिटात होऊन जाते.
हे पहा, आपले झालेले आहेत 10 मिनिटं. हे पहा, छान शिजून झाले फरसबी, बटाटा. त्यामध्ये आपण आता खोबऱ्याचे किस घालूया. आणि कोथिंबीर, थोडी कोथिंबीर चिरलेली घालूया. ती एकत्रित मिक्स करून घेऊया. एकत्रित मिक्स केली आता आपण खोबऱ्याचं किस आणि कोथिंबीर आणि फरसबी छान शिजून झाले. फरसबी शिजून झाल्यानंतरच शेवटी घालायचं आहे. आणि गॅस आपला आता बंद करूया. तुम्हाला जर फरसबीचे तुकडे लहान मोठे कसे हवे असतील तसे तुम्ही कापून घेऊ शकता. जर तुम्हाला भाजीमध्ये मसाले हवे असतील तर मसाले, गरम मसाले घालून करू शकता. आणि ही भाजी फक्त वाफेवरच शिजवून घ्यायची असते, पाणी न घालता. चवीला खूप छान लागते. ही पहा, आपली फरसबीची भाजी तयार आहे. अशा चांगल्या रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.